नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत निपुण महाराष्ट्र कार्यक्रम अंतर्गत माता पालक गट यांच्या बैठकींची नोंदी किंवा अहवाल लेखन कसे करावे या संदर्भात संपूर्ण आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. माहे ऑक्टोबर 2025 करता सभा क्रमांक 17साठी लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलला नवीन असाल, या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, या चॅनलला लाईक करायचा आहे आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायचा आहे. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. आपणास जर या माता पालक गटाची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरून आपण हे प्राप्त करू शकतात. या ठिकाणी अनुक्रमांक, गटांची नावे, आठवडा आणि भेटीचा दिनांक आपणास टाकून घ्यायचा आहे आणि थोडक्यात फीडबॅक या पद्धतीने लेखन करून घ्यायचं आहे. दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी या ठिकाणी शाळेचं नाव आपल्याला टाकून घ्यायचं आहे. येथील निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत इयत्ता पहिली ते तिसरीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या माता पालक गटाची शैक्षणिक वर्ष 2025-26 मधील 17वा आठवडा मासिक सभा म्हणजेच बैठक घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावनेचं लेखन करून घ्यायचं आहे. सर्व मातांना नमस्कार करून आजच्या या बैठकीला सुरुवात करण्यात आली. आशा आहे मागील आठवड्याचा व्हिडिओ आपणास आवडला असेल. गेल्या आठवड्यात आपण मुलांना एक वर्कशीट दिली होती. सर्वात मोठ्या चित्राला हिरवा रंग द्या, तसेच आपत्कालीन परिस्थितीमध्ये संपर्क करावयाच्या क्रमांकाची यादी बनवण्याबद्दल तुमचा विचार जरूर सांगा. त्यानंतर सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून मातांनी फोटो काढले व प्रथमच्या प्रतिनिधींना पाठवण्यात आले. पुढची कृती आहे कृती क्रमांक 1 करून पाहूया. सर्व मातांना गोलात बसवण्यात आले. मधोमध विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचे लहान मोठे चित्र ठेवण्यात आले व प्रत्येक मातेला चित्र घेऊन आपल्या स्वतःचे ताट सजवायचे आहे. सर्व मातांनी आपल्या ताटात सर्व पोषक घटक कसे समाविष्ट केले आहे ते विचारण्यात आले. ही क्रियाकृती करताना मातांना फार आनंद झाला. दुसरी कृती आहे काही नवीन शिकूया. महिलांचे आरोग्य हा फार महत्त्वाचा विषय आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत महिलांच्या आरोग्याचे सर्वात मोठे धोके कोणते आहेत आणि महिलांच्या निरोगी जीवनासाठी काय केले जाऊ शकते. भारतामध्ये महिलांच्या आयुष्याचे प्रमाण पुरुषांपेक्षा कमी आहे. जसे जसे महिलांचे वय वाढत जाते तसतसं आरोग्याच्या समस्या या महिलांना भेडसावत असतात.
विविध हार्मोनल बदलामुळे अनियमित मासिक पाळी येणे, तसेच अशक्तपणामुळे थकवा येणे, स्वभाव चिडचिडा होणे, रक्तदाब, मधुमेह, ब्लड प्रेशर यासारख्या समस्या व कॅल्शियमची कमतरता यामुळे हाडांची समस्या, कंबर आणि सांधे दुखणे या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे आयुष्य आनंदी बनवण्यासाठी काही उपाययोजना करता येतील का हे या व्हिडिओच्या माध्यमातून समजवण्यात आले. यासाठी तुम्ही कोणत्या गोष्टी करू शकतात? सकारात्मक विचार. दिवसाची सुरुवात सकारात्मक विचाराने करा. स्वतःची काळजी घ्या, कारण त्यामुळे मनात चांगली भावना निर्माण होते. काम केल्यानंतर फक्त थोडा वेळ का होईना विश्रांती घ्या. स्वतःच्या इच्छा आणि छंद पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा. TV पहा, पुस्तक वाचा, नवनवीन पाककृती बनवा व अशी कोणतीही कृती करा ज्याने तुम्हाला प्रसन्नता वाटेल. आहार फार महत्त्वाचा घटक आहे. दिवसाची सुरुवात प्रथिनयुक्त सकस आहार यांनी करावी. शक्य असल्यास नाश्त्यामध्ये फळांचा समावेश करा व रात्रीचे जेवण 7:30 ते 8च्या दरम्यान करा, कारण रात्री पाचनक्रिया मंदावते आणि रात्री उशिरा जेवण झाल्यामुळे सुस्ती येत असते आणि शरीरात अतिरिक्त चरबी जमा होत असते. व दिवसात भरपूर पाणी प्या, तसेच व्यायामाला देखील महत्त्व द्या. योगा, श्वसनाचे व्यायाम करा, तसेच घरातील कामे करत असताना देखील करू शकता. तणाव, चिंतेपासून मुक्त होण्यासाठी हा व्यायाम फार महत्त्वाचा आहे. ताणतणावापासून मुक्त राहा, यासाठी मैत्रिणीशी चर्चा करा, मुलांबरोबर खेळा, कामात वेळ घालवा, त्यामुळे मन मोकळे होत असते व आहारात प्रोटीन, व्हिटॅमिनचे प्रमाण असलेले पदार्थ सेवनात घ्या. आयडियल व्हिडिओद्वारे संपूर्ण सविस्तर असे मार्गदर्शन देण्यात आले व मातांना हा व्हिडिओ खूप आवडला. पुढील आठवड्यात तुमचे अनुभव नक्की शेअर करा. पुढची कृती आहे घरी जाऊन मुलांबरोबर करून घेऊया. घरी जाऊन चित्रात दाखवल्यानुसार कार्डशीट मुलांना बनवून देणे. चित्रात दाखवल्याप्रमाणे कागदावर वेगवेगळे पॅटर्न काढा व मुलांना हाच पॅटर्न पुढे पूर्ण करण्यास सांगावा. वर्कशीट सोडवून झाल्यानंतर पुढच्या आठवड्यात आपल्या सोबत घेऊन या. मुलांना वर्कशीट सोडताना आनंद झाला का याचा अनुभव पुढच्या आठवड्यात शेअर करा, असे सांगून आजची सभा समाप्त करण्यात आली. या पद्धतीने आठवडा क्रमांक 17चे लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.